नमस्कार. आपण अनेक मंदिरांमधून, आपण अनेक गणपती उत्सवांमधून जी गणेशाची मूर्ती पाहतो, चतुर्भुज, शूर्पकर्ण, गजमुख, ह्या व्यतिरिक्तही अजून काही गणेशाच्या मूर्ती आहेत का? ग्रंथांचा जर आधार घेतला ना तर चारही युगामध्ये चार वेगवेगळे गणेश अवतार सांगितलेले आहेत. यांच्या मूर्ती पण वेगवेगळ्या आहेत. गमतीचा भाग म्हणून सांगतो, यांचं वाहन सुद्धा वेगवेगळं आहे. हे जर सगळं आपल्याला समजून घ्यायचं असेल, चारही युगांमधले गणेश, त्यांच्या मूर्ती, ते दिसत कसे होते, त्यांचं वाहन कसं होतं, हे जर सगळं आपल्याला समजून घ्यायचं असेल आणि ह्या गणेशोत्सवामध्ये खरोखर गणपतीला समजून जर त्याची उपासना करायची असेल तर एक सप्टेंबरच्या आमच्या निःशुल्क गणेश दर्शन प्रस्तावना वर्गाला हजेरी लावा. सोबतच्या लिंकवर जाऊन आमच्या ग्रुपला जॉईन व्हा आणि ह्या गणेश दर्शन वर्गामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.